नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीत प्रथम क्रमांकाला 3,55,000 रुपये. मित्रांनो, हे मोठं बक्षीस आहे. इथे टॉपचे सर्व नंदी येणार आहेत. त्यात मित्रांनो, आपला तुफान वेगाचा बादशहा घरनिकीचा राजा. मित्रांनो, घरनिकीचा राजा 100% येणार आहे. तर मित्रांनो, घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, घरनिकीचा राजाला सुरुवातीच्या काळात जर कोणी मदत केली असेल, कुठल्या टॉप नंदीनी घरनिकीचा राजाला पैरा दिला असेल, तर मित्रांनो, तो आहे उत्तम शेठ गवळी यांचा सप्त हिंदकेसरी भारत. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात घरनिकीच्या राजाला सुरुवातीला भारत हा पैरा दिला होता. मागे घरनिकीचा राजाचे मालक बाबूशेठ माने म्हणाले होते की एका बैलाने पैरा मागितला तर त्यांना मी डायरेक्ट होकार देणार. असा बैल म्हणजे मित्रांनो भारत. बिना वायदी घेऊनसुद्धा भारत हा घरनिकीचा राजासोबत पळाला होता. त्यामुळे मित्रांनो, उद्या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात घरनिकीचा राजा आणि सप्तहिंद केसरी भारत ही जोडी मित्रांनो 100% पळणार आहे. म्हणजेच काय, घरनिकीच्या राजाला सुरुवातीला पैरे मिळत नव्हते तेव्हा भारत हा घरनिकीचा राजाला मदतीला धावून आला होता. त्यामुळे आता भारतलाही मदतीची गरज आहे. त्यामुळे घरनिकीचा राजा भारतसोबत पळणार आहे. मित्रांनो, उद्या होणाऱ्या 3,55,000च्या मैदानात भारत आणि घरनिकीचा राजा ही जोडी 100% पळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.